आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते इथं ह्या ठिकाणाला आलेले आहेत. त्यांच्या काय प्रमुख मागण्या घेऊन, तर आपण त्यांच्याशी आज बातचीत करत आहोत. आज <clears throat> Shivajibhau Patil, आपण तुम्ही इथं कशासाठी आलेला आहे आता सध्या चालूला?
या माढा तहसीलचे तहसीलदार श्री रणवरे साहेब हे आल्यापासून जनतेचं काम कुठलंही व्यवस्थित झालेलं नाही. त्यांचं तिथल्या कर्मचाऱ्या शिस्त राहिलेली नाही. शेतकऱ्यांचे रस्त्याचे कामाच्या तक्रारी असताना सुद्धा शेतकरी शेतात वाट बघतोय तहसीलदारची, पण एकदा सुद्धा ती पाहणी करण्यासाठी गेले नाही. दुसरा विषय, 85 खालचं जे वाटप चालू असतं आपसातलं नातेवाईकातलं, त्या वाटपाला पैसे मोठ्या प्रमाणात घेतल्याशिवाय वाटप तहसीलदार करीत नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांची बदली होण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन हे घंटानाद व हलगीनाद आंदोलन करीत आहोत.